माझ्यामुळे येशू तुला फटके दुःख त्रास दिला. माझ्यामुळे येशू तुला फटके दुःख त्रास दिला. माझ्यामुळे येशू तुला फटके दुःख त्रास दिला, त्रास दिला. ज्याने असे केले तो मीच जा, तो मीच जा, ज्याने असे केले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून लूककृत शुभवर्तमान अध्याय 18 व वचन 13 मध्ये असे लिहिले आहे, जकातदार तर दूर उभा राहून वर स्वर्गाकडे दृष्टी लावण्यास देखील न धसता आपला ऊर बडवीत म्हणाला, हे देवा, मज पाप्यावर दया कर. परुशी हा स्वतःला धार्मिक समजत होता व जकातदाराला तो पापी समजत होता. अनेक जण अशाच विचारात जगत आहेत की मी धार्मिक आहे व मी पाप करीत नाही, इतर पापी आहेत. पण बायबल सांगते की सर्वांनी पाप केले आहे, म्हणून दुसऱ्यांकडे न पाहता स्वतःसाठी देवाकडे दया मागण्याची गरज आहे. कारण पश्चाताप न केल्यास देवाच्या वचनाप्रमाणे न्याय ठरला आहे व युगानुयुगचे अग्नीचे सरोवर देखील ठरलेले आहे. कोणीही मनुष्य नरकाग्नीमध्ये जाऊ नये म्हणून देवाने त्याचा एकुलता एक पुत्र प्रभू येशू ख्रिस्त ह्याला जगात मानवी देह धारण करून पाठविले. त्याने पापी मानवाचे मरण सहन केले. देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले व त्याला आपल्या उजवीकडे बसून प्रभू असे केले आहे. आणि जो कोणी पश्चातापपूर्वक ह्या सर्व वचनावर विश्वास ठेवील, देव त्याला पापक्षमा करील व त्याला सार्वकालिक जीवन देईल. देव करो हे वचन समजण्यास तुमचे सहाय्य करो.